हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 11वा. अध्यायाचं नाव आहे विश्वरूप दर्शन योग. 44व्या श्लोकावर श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली गीताभूषण टीका वाचत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तर श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात,
अर्जुन म्हणतो आहे, हे भगवंता, तुमच्याहून कुणीही श्रेष्ठ नाही. 11.43 मध्ये भगवंतांची स्तुती करताना अर्जुन म्हटला होता, भगवंतांना तिसऱ्या ओळीत म्हटला होता की न त्वत समो अस्ति अभ्यधिक असं म्हटला होता. म्हणजे भगवंता तुमच्याहून कोणीही श्रेष्ठ नाही आणि म्हणून मी माझ्या शरीराला पूर्णपणे भूमीवर ठेवून तुम्हाला दंडवत प्रणाम अर्पण करतो आहे. कृपया मला माझ्या अपराधांबद्दल क्षमा करा. पुढे अर्जुन वर्णन करतो आहे की कोणता व्यक्ती कोणाच्या अपराधांना सहन करतो त्याबद्दल. जसा पिता आहे तो पुत्राच्या अपराधांना सहन करतो, जसा मित्र आहे तो आपल्या मित्राच्या अपराधांना सहन करतो. तर अर्जुनाने आताच भगवान श्रीकृष्णांचं ऐश्वर्य पाहिलं आहे, भगवंतांचा महिमा जाणला आहे आणि अर्जुनाने भगवान श्रीकृष्णांना सखा मानून त्यांचा अपराध केला आहे असं अर्जुनाला वाटलं आणि म्हणून अर्जुन म्हणतो आहे की हे भगवंता, मी स्वतः दास आहे, पण एक मित्र म्हणून तुम्हाला कसेही मी बोललो, मी अपराधी आहे. जसं 41 आणि 42 या श्लोकांमध्ये भगवंतांना प्रार्थना करताना अर्जुन म्हणाला होता, मी वाचते आहे 41 42 याच 11व्या अध्यायातले आहेत श्लोक, त्याचा भाषांतर. अर्जुन म्हणतो आहे, हे भगवंता, मी तुम्हाला तुमचा महिमा न जाणता माझा मित्र मानून हे कृष्ण, हे यादव, हे मित्र असे अनआदराने संबोधिले आहे. प्रेमाने किंवा प्रमादाने मी जे काही केले असेन त्याबद्दल कृपया मला क्षमा करा. विश्रांतीच्या वेळी, चेष्टा करताना, एकाच शय्येवर शयन करताना किंवा एकत्र भोजन करताना अथवा बसताना आणि कधी कधी एकांतवासात तर कधी अनेक मित्रांसमक्ष मी तुमचा अपमान केला आहे. हे अच्युत, माझ्या त्या सर्व अपराधांची क्षमा करा. तर अशा प्रकारे अर्जुन आहे तो भगवंतांना प्रार्थना करतो आहे. त्याला सगळं आठवत आहे की माझ्याकडून हे हे अपराध झाले आहेत आणि त्यामुळे अर्जुन भगवंतांना या श्लोकामध्ये कृपेची याचना करतो आहे. तर तात्पर्य वाचूया. कृष्ण भक्त आणि श्रीकृष्ण यांचे संबंध विविध प्रकारचे असतात. कोणी श्रीकृष्णांना पुत्र तर कोणी पती अथवा मित्र अथवा स्वामी मानतो. श्रीकृष्ण आणि अर्जुन यांच्यामध्ये सख्यभाव किंवा मित्रत्वाचा संबंध आहे. ज्याप्रमाणे पिता पुत्राचे, पती पत्नीचे किंवा स्वामी सेवकांचे अपराध सहन करतात, त्याचप्रमाणे श्रीकृष्णही भक्तांचे अपराध सहन करतात. तर असे हे जे भगवंत आहेत ते आपल्या भक्ताचे अपराध कशा रीतीने सहन करतात याविषयी संदर्भ म्हणून आपण वाचतो आहोत श्री चैतन्य चरितामृत अंत्यलीला अध्याय 1 यातले 107 आणि 108 हे दोन श्लोक. 107 आहे, त्याचं भाषांतर वाचते आहे. पुरुषोत्तम भगवंतांचा स्वभावच असा आहे की ते म्हणजे भगवंत शुद्ध भगवत भक्ताने केलेला अपराध गंभीरपणे घेत नाहीत. भक्ताने केलेली अगदी अल्प अशी सेवा देखील ते भगवंत फार मोठी मानतात आणि स्वतःलाच त्या भक्ताच्या स्वाधीन करू इच्छितात. मग अन्य वरदानांविषयी काय सांगावे? तर भगवंतांचा इतका कोमल स्वभाव आहे की आपल्या शुद्ध भक्ताने कडून काही चुकून थोडासा काही अपराध झाला आहे तरीही ते काही त्याला फार गंभीरपणे घेत नाही. ते जाणता आहेत की हा भक्त लवकरच या सगळ्या दूषणातून बाहेर पडणार आहे, कारण तो शुद्ध भक्तीच्या मार्गावर आहे. आणि एखाद्या भक्ताने त्या भक्ताने थोडीशी जरी भगवंतांची सेवा केली आहे तरी भगवंतांच्या दृष्टीने ती खूप मोठी सेवा आहे. जसं आणखीन एक श्लोक म्हटला जातो की तुलसी दल मात्रेण जलस्य चुलुकेन वा विक्रीणिते स्व आत्मानं भक्ते तो भक्तवत्सला. तर असे भगवंत भक्तवत्सल आहेत की जर त्यांना तुलसीचं दल, म्हणजे दोन तुलसी एकमेकाला जोडलेली असते ना, त्याला दल म्हणतात. तुलसी दल मात्रेण जलस्य चुलुकेन वा, ओंजळभर पाणी आणि हे तुलसी दल दिलं तर भगवंत विक्रीणिते, भगवंत त्या व्यक्तीला विकले जातात. का असे भगवंत आहेत? भक्ते तो भक्तांप्रती ते अतिशय कोमल स्वभावाचे आहेत आणि भक्तवत्सल आहेत. 108 हा श्लोक आहे पुढचा, मी वाचते आहे. श्री चैतन्य चरितामृत अंत्यलीला अध्याय पहिला आणि त्यातला 108वा श्लोक. त्यामध्ये म्हटलं आहे, अखिल व्यक्तित्वांमध्ये श्रेष्ठ समजले जाणारे पुरुषोत्तम भगवंत स्वाभाविकपणेच निर्मळ मतीचे आहेत. ते असे सौम्य स्वभावाचे आहेत. असे भगवंत आहेत की त्यांच्या सेवकाकडून मोठा अपराध घडला तरी ते त्या अपराधाला गंभीरपणे घेत नाहीत आणि त्यांच्या सेवकाने जरी अल्पशी थोडीशी सेवा संपन्न केली तरी भगवंतांना ती सेवा महान वाटते. अगदी भगवंतांचा द्वेष करणारा मनुष्य जरी भगवंतांची निंदा करीत असेल तरीही ते भगवंत त्याच्या त्या निंदकाच्या विरोधात रोष प्रकट करीत नाहीत, कधीच क्रोध प्रकट करत नाहीत. तर असे हे भगवंतांचे थोर गुण आहेत. तर हे श्री चैतन्य महाप्रभूंनी म्हटलेले श्लोक आहेत. तर अशा प्रकारे भगवंत भक्ताचे अपराध सहन करतात. महान भक्तांचे अपराध कशा रीतीने सहन करतात हे आपण या चैतन्य चरितामृत मधल्या श्लोकांवरून जाणून घेतलं आहे. तर आपला हा जो 44वा श्लोक आहे तो वाचून पूर्ण झाला आहे.
आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरि बोल.